So yummy. So delicious.
Hello friends, आज आपण बघणार आहोत pattakobichi bhaji. तर याला pattakobi आणि gaddakobi असेही म्हणतात. तर या ठिकाणी मी pattakobi खूप छान असा बारीक चिरून घेतलेला आहे आणि तो पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. आता आपण एका कढईमध्ये तेल टाकायचं, अगदी पळीभर तेल टाकायचं आहे.
आणि त्यामध्ये
आपण छानपैकी एक चमचाभर जिरं मोहरी घातलेली आहे. आता जिरं मोहरी तडतडल्यानंतर आपण त्यामध्ये हिंग देखील घातलेला आहे. थोडासा हिंग घातल्यानंतर बघा सुगंध खूप छान येतो. पाच ते सहा पाकळ्या लसणाचे मी इथे घेतलेले आहेत, त्या खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेले आहेत. आता इथे मी तिखट, हळद आणि थोडासा गरम मसाला घातलेला आहे, अगदी पाव चमचाभर, आणि एक चमचाभर धणे जिरे पावडर घातलेली आहे. हे सर्व साहित्य आपण आपल्या चवीनुसार घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर लहान मुलं ही भाजी खात नसतील तर तुम्ही ह्या पद्धतीने जरूर करून बघा, नक्कीच लहान मुलं तुमची ही भाजी आवडीने खातील. आता आपण बारीक चिरलेला जो कोबी आहे तो आपण टाकून घेतलेला आहे छानपैकी फोडणीवरती आणि चमच्याने खूप छान असं हलवून घ्यायचं आहे. आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ टाकणार आहोत. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही याच्यात एक बटाटा किंवा वाटाणे सुद्धा घालू शकतात. हिरवा वाटाणा यामध्ये खूप छान लागतो आणि दिसायला सुद्धा ही भाजी खूप छान दिसते. आता ह्यामध्ये मी एक अर्धी वाटीभर पाणी घातलेलं आहे. एवढ्याच पाण्यामध्ये ही भाजी खूप छान शिजून जाते. आणि तुम्हाला जर रसाळी भाजी करायची असेल तर तुम्ही एक वाटीभर पाणी टाकू शकतात. आता ही भाजी मला अगदी कोरडीच करायची आहे म्हणून मी अशी बा असं अर्धच वाटी पाणी घातलेलं आहे. आता यावरती आपण झाकण ठेवून हिला खूप छान शिजवून घ्यायची आहे. अगदी पाच ते दहा मिनिटांमध्ये ही भाजी शिजून तयार होते.
चला.
आता भाजीसुद्धा तयार झालेली आहे. आता माझ्या मुलाला मी ताट वाढून दिलेलं आहे. मस्तपैकी मसाला पापड, त्यासोबत भाजी पोळी आणि कैरी काकडी. बघा हे मुलांना नक्कीच आवडेल. व्हिडिओ आवडला असेल तर please like, share and subscribe.
So yummy. So delicious.